पन्हाळ्याचे प्रांताधिकारी समीर शिंगटे यांनी गेल्या लोकसभा निवडणुकीच्या कार्यकाळात हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील निवडणूक अधिकारी म्हणून काम केलं होतं. आता पुन्हा ते याच मतदारसंघात पन्हाळा प्रांताधिकारी म्हणून रुजू झालेत. शिंगटे यांचे स्थानिक राजकीय नेत्यांशी घनिष्ठ संबंध असल्यानं इतर राजकीय पक्षांना त्याचा फटका बसू शकतो असा दावा करत मनसेनं शिंगटे यांचा कार्यकाल तपासून त्यांची बदली करण्याची मागणी केली होती. त्यानुसार महाराष्ट्र शासनाचे महसूल विभागाचे अप्पर सचिव सुरेश नाईक यांनी पुणे विभागाच्या आयुक्तांना याबाबत चौकशी करून कारवाई करण्याचे आदेश दिले आहेत.
पन्हाळ्याचे प्रांताधिकारी समीर शिंगटे यांनी गेल्या लोकसभेच्या निवडणुकीच्या काळात हातकणंगले तालुक्यात काम केलं होतं. सध्या ते पन्हाळ्याचे प्रांताधिकारी म्हणून नव्यानं रुजू झालेत. लोकसभा निवडणुकीच्या कालावधीत एकाच मतदारसंघात दोन वेळा कामकाज करता येणार नाही या नियमानुसार आणि प्रांताधिकारी शिंगटे यांचे स्थानिक नेत्यांशी असलेले जवळचे संबंध पाहता इतर राजकीय पक्षांना त्याचा त्रास होऊ शकतो असा दावा करत राज्य निवडणूक आयोगाला पत्र लिहून समीर शिंगटे यांची चौकशी करण्याची आणि त्यांची बदली करण्याची मागणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पन्हाळा तालुका अध्यक्ष नयन गायकवाड यांनी केली होती. त्यानुसार राज्य शासनाच्या महसूल आणि वन विभागाच्या वतीनं पुणे विभागीय आयुक्तांना पत्र देऊन समीर शिंगटे यांचा कार्यकाल तपासण्याची सूचना देण्यात आली. याबाबतची माहिती मनसेचे पन्हाळा तालुका अध्यक्ष नयन गायकवाड यांनी दिली आहे.
पन्हाळा उपविभागीय अधिकारी श्री समीर शिंगटे यांची महाराष्ट्र अधिनियम शासन निर्णयानुसार Kolhapur ते सांगली जिल्ह्याबाहेर यांची बदली करण्यात यावी. गेले 10 वर्ष झाले हे सांगली व Kolhapur जिल्ह्यात तळ ठोकून आहेत. निवडणुकीच्या कारणास्तव यांची बदली जिल्ह्याबाहेर करण्यात यावी, अन्यथा महाराष्ट्र नवनिर्माण सेना मुंबई हायकोर्टमध्ये जनहित याचिका दाखल करण्यात येईल. तसेच प्रशासनाने दबावपोटी बदली न करण्यात आली, बदली न केल्यास महाराष्ट्र नवनिर्माण सेना लाक्षणिक उपोषण करण्यात येईल.